वो बेल्ट से खींचो उधर. हाँ, हो गया. त्या बाजूला ओढून घ्या जरा, सरळ होऊ दे. अजून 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 जरा तिकडं तिकडं.
पूर्ण असा हा प्रकल्प आपण हातात घेतला आहे आणि हा प्रकल्प खरं तर अतिशय मोठा आहे. म्हणजे हा पूर्ण डोंगर जो 23 गावांच्या हद्दीमध्ये येतो, अशा ह्या 23 गावांचा विकास आणि त्या डोंगराचा विकास असा ह्या देवस्थानच्या विकासाचा भाग आहे. आणि म्हणून ह्याच्यासाठी पहिला टप्पा जो आपण केला की झाडं आणि देऊळ आणि देवराई हा एक अतिशय जुना एकमेकाचा ऋणानुबंध आहे आणि अशी ही नैसर्गिक देवराई देवाच्या नावाची आपण ह्या ठिकाणी विकसित करायची आणि त्याला केदारण्य हे नाव आपण द्यायचं त्या ठिकाणी ठरवलं होतं. आणि मला वाटतं त्याचा पहिला 10,000 झाडं लावण्याचा जो टप्पा होता तो आपण पावसाळ्यात त्या ठिकाणी चालू केला होता. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे गडकरी साहेब आणि देवेंद्रजी दोघांनी ह्या त्या कामाची सुरुवात केली होती आणि त्यातली बऱ्यापैकी 3-1 हजार झाडं आत्तापर्यंत लावून झालेली आहेत आणि पुढची झाडं त्याचा एक एकत्र जो आपण आराखडा करतो ह्या सगळ्या डोंगराचा, त्यात कुठलं झाड कुठं लावायचं ह्याच्या अनुषंगानं खरं तर ते काम चालू आहे. आता प्रामुख्यानं जो आज आपण दुसरा टप्पा या ठिकाणी करतोय ती मोठी झाडं जी विविध प्रकल्पांच्या मध्ये त्या ठिकाणी आज निघणार आहेत, म्हणजे रत्नागिरीवरनं नागपूरला जाणाऱ्या महामार्गामध्ये काही झाडं आज त्या ठिकाणी निघणार आहेत. त्यानंतर कागल निढोरी रस्त्यावरची काही झाडं निघणार आहेत. वाईकडनं महाबळेश्वरला जाणारा जो हायवेवरनं रस्ता आहे त्यातही 100-100 वर्षापूर्वीची अशी काही मोठी झाडं निघणार आहेत. तर ही सगळी झाडं प्रामुख्यानं आपल्याला इथं आणता येतील का? आणि पर्यावरणीय पुनर्जीवन हा एक केदारण्य प्रकल्प 2चा भाग आपल्याला करता येईल का, असा एक अतिशय मोठा प्रयत्न आपण आज ह्या ठिकाणी साकारायचा प्रयत्न करतोय. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आमच्या वारणा कॉलेजचेच कोल्हापूर जिल्ह्यातलाच एक विद्यार्थी सुरेश जाधव म्हणून, ते खरं तर आज चेन्नईमध्ये जाऊन स्थायिक झाले आणि चेन्नईमध्ये त्यांनी एक फार मोठी कंपनी निर्माण केली आणि ट्री ॲम्ब्युलन्स, ट्री डॉक्टर्स आणि झाडांच्या या काय म्हणतो आपण त्याला जिवंत झाडं इकडून तिकडं नेऊन लावणं आणि ती यशस्वी करणं यामध्ये त्यांनी अतिशय मोठं काम केलं.
तर त्यांच्या सल्ल्यानं आणि त्यांच्यामार्फत खरं तर 100% यशस्वी होणारं हे काम आता आपण या ठिकाणी हातात घेतले. तुम्हाला ही जी तैलचित्र या ठिकाणी लावलेली आहेत, यामध्ये हा जुन्या पायवाटा कोल्हापूरवरनं जी ज्योतिबाला येणारी ही पायवाटा आहे, ज्या पायवाटेवर आपण आता उभा राहिलो आहे, जी कुशिऱ्यापासून ज्योतिबापर्यंत जाणार आहे, याची पहिली प्रशासकीय मान्यता आता 22 कोटी रुपयांची झाली. आता ह्या एकीकडं पायवाटेचं काम पण आपण चालू करतोय, दुसरीकडं त्या पायवाटेने येणाऱ्या लोकांना मोठी सावली पहिल्या दिवसापासून तयार करण्यासाठी ही मोठी झाडं या ठिकाणी ट्रान्सफर करायचं काम पण चालू करतोय. त्यातल्या काही झाडांचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक आज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतंय. आता जे पिंपळाचं झाड आपण प्रत्यक्ष या ठिकाणी आणलेलं आहे, मला वाटतं एवढं मोठं झाड आणणं आणि लावणं हे कदाचित देशातली पहिली घटना ह्या ठिकाणी. आणि आपण पूर्वी जे तुम्ही कोल्हापुरात बघितलं असेल की कोल्हापूरच्या प्रकल्पाच्या वेळेला शेंडा पार्कामध्ये काही झाडं ट्रान्सफर करायचा विषय आला होता, पण ते फक्त बुंदे नेऊन लावले आणि ते बुंदे तसेच राहिले. पण आता आपण इकडं करत असताना विथ कॅनोपी ज्याला म्हणतो आपण, म्हणजे फांद्या, पानं ह्याच्या सगळ्या सकट ही झाडं ह्या ठिकाणापर्यंत आणलेली आहेत, मुळासकट आणलेली आहेत आणि स्टँडर्ड SOP प्रमाणे आज त्याचं प्लांटेशन ह्या ठिकाणी सुरू आहे. तसंच केदार विजय ग्रंथामध्ये अगस्ती ऋषींनी लोपामुद्रांना जे वर्णन केलं ह्या डोंगरावरच्या झाडांचं, त्यातली जी झाडं उपलब्ध नाही आहेत त्यातली आजही आम्हाला 2 झाडं उपलब्ध झालेली नाहीत. म्हणजे सूर्यकांता नावाचं एक झाड आहे, म्हणजे आपल्या खरं तर मायग्रेन म्हणतो आपण किंवा विस्मरण म्हणतो, या रोगावर एक औषध म्हणून त्या ठिकाणी वापरलं जातं, ज्याचा उल्लेख त्या केदार विजय ग्रंथामध्ये आहे. ते झाड आजही उपलब्ध झालं नाही. आणि एक दशाळा नावाचं झाड आहे की ज्याला 10 प्रकारची मुळं आहेत, त्याचाही उल्लेख केदार विजय ग्रंथामध्ये आहे, तेही उपलब्ध झालेलं नाही. नाहीतर जवळजवळ राहिलेली सगळी झाडं जी आपल्याकडे मिळत नाहीत ती झाडं आज आम्ही पुण्यातल्या एक सह्याद्री म्हणून सह्याद्री घाटातल्या दुर्मिळ झाडांचं रक्षण करणारी एक नर्सरी आहे, तिथनं एक 500 झाडं उपलब्ध केलेली आहेत, ती सुद्धा आज आपण या ठिकाणी आणलेली आहेत. आता ती नर्सरीमध्ये अजून मोठी करणं आणि पावसाळ्यात ती झाडं पुन्हा या डोंगरावर लावणं असा परत त्याचा एक सुरुवात त्या कामाची सुद्धा आपण आज या ठिकाणी करतोय. आणि मला आनंद होतोय की हे एक ज्योतिबाची पूर्वीच्या काळात जी देवराई जशी होती, मंदिराच्या विकासाबरोबर मंदिराच्या दुरुस्तीचं आणि मंदिर परिसराचं सुद्धा मला वाटते 43-44 कोटीचं टेंडर आपलं आता फायनल झालं, ते टेंडर निघालं, टेंडर ओपनही झालं. आता ही 22 कोटीचं काम त्या ठिकाणी ओपन झाले. 260 कोटीचा जो पहिला आराखडा आहे त्याची ही कामं आता सुरू झालेली आहेत. पण एकीकडे शाश्वत विकासाबरोबर जे पूर्वीचं नैसर्गिक आध्यात्मिक सानिध्याचं जे वैभव आहे ते सुद्धा एकत्रित विकसित करायचं, असा हा वेगळा पायंडा किंवा वेगळा प्रकल्प आपल्या ह्या दक्षिण काती किंवा दक्षिण केदार या आपल्या देवस्थानाच्या माध्यमातून आपल्याला करायला मिळतो, याचा आनंद आहे.
नाशिकमध्ये जो विरोध आता सुरू आहे, ते विरोध करतायत त्यांना आता या तुमच्या कृतीतून काय उत्तर नेमकं देणार आहात आणि काय?
आता सांगावंसं वाटेल.
नाही, मला त्यांचे तिथली नेमकी परिस्थिती काय आहे आणि विकासाच्या बाबतीत ही झाडं का काढणार आहेत किंवा काय, ह्याच्याबद्दलची सविस्तर माहिती मला माहिती नाही. पण प्रामुख्यानं मी तुम्हाला जसं म्हटलं की देवस्थान आणि देवराई हा फार जुना एक संबंध असणारा विषय आपण बघतो आणि आपण जर करायचं ठरवलं तर मोठं काम ह्या निमित्तानं होऊ शकतं. मी याचा आता आहे तर फॉरेस्ट डिपार्टमेंटची ह्या डोंगरावर जवळजवळ 7,000 एकर जमीन आहे. आमच्या देवस्थानची जवळजवळ ज्योतिबाची 1200 एकर जमीन आहे. आता ह्या सगळ्या जमिनी आमच्या ह्या 23 गावांच्या प्राधिकरणाच्या विकासाचा भाग आहेत. आता ह्यावेळेस सगळं हे केदारण्य विकसित होईल येणाऱ्या काही वर्षांच्यामध्ये. मला वाटतं Kolhapur जिल्ह्याच्या पर्यावरणावर त्याचा होणारा परिणाम लोकांना येऊन बघायला मिळेल. म्हणजे कोल्हापूरचं टेम्परेचर कदाचित 1-2 डिग्रीनं कमी होईल. मृदू संधारण तर 100% होणार आहे. म्हणजे ह्या ठिकाणावरनं, ह्या डोंगरावरनं वाहून जाणारी माती आपण त्या ठिकाणी थांबवणार आहे. अशा अनेक गोष्टी, म्हणजे अनेक ज्या पक्ष्यांच्या व्हरायटीज, म्हणजे पन्हाळापासून ज्योतिबापर्यंत म्हणजे आज 172 प्रकारचे पक्षी आढळतात. आता ज्यावेळेला हे पूर्वीचं वैभव आपण ह्या झाडांचं आपण या ठिकाणी करणार आहे. अनेक ह्यातली झाडं अशी आहेत की जी मधमाशांना अट्रॅक्ट करतात, मधाची पोळी त्या झाडावर लागतात. आता जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर ही म्हणजे पोळी या अरण्यात झाली तर मला वाटतं या 14 किलोमीटरच्या परिसरातल्या प्रत्येक गावातल्या शेतीसाठी सुद्धा त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. म्हणजे जैवविविधता आणि निसर्गाची साखळी हा जो काही मानवाच्या निर्मितीमध्ये परमेश्वरानं एक महत्त्वाचा घटक म्हणून जो आपण ठरवला होता आणि विकासाच्या नावाखाली ज्यात अबॅलन्स झाल्याचं चित्र आपण अनुभवत होतो, त्याला परत बॅलन्स करायचं काम आज ज्योतिबाच्या कृपेनं या ठिकाणी साकारतंय असं मला वाटतं.
खरं तर आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलं जातं, पण त्याकडे लक्ष दिलं जात नाही. विशेष करून फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये जे काही प्लांटेशन झालेलं ते सक्सेस झालेले तशा प्रकारचा रेशो आहे. या ठिकाणी ते सक्सेस व्हावं या दृष्टीनं कशा प्रकारचे प्रयत्न केले जाणार, कशा प्रकारचा अंकुश त्याच्यावर ठेवला जाणार?
आपण तीन प्रकारे प्रामुख्यानं आपण ह्याचा विचार केला आहे की आज ज्यांना हे काम दिले त्यांच्यावर ते झाड प्रत्येक जगवण्याची जबाबदारी दिलेली आहे आणि ते खरोखर जगलं का नाही, किंवा आज लावलेल्या झाडाची 1 महिन्यानं परिस्थिती काय आहे, 2 महिन्यानं परिस्थिती काय आहे, हे आपल्याला कळलं पाहिजे. ह्यासाठी प्रत्येक झाडाचं जिओ टॅगिंग केलं आहे आणि त्या जिओ टॅगिंगवर म्हणजे मी तुम्हाला फार तर दाखवायला सांगेन आमच्या लोकांना की आपण तो गट नंबर दाबायचा, इंटरनेटला आपण जिओ टॅगमध्ये त्या ॲपमध्ये जायचं आणि आत्ताची अवस्था त्या झाडाची काय आहे लाईव्ह आपण बघायची. अशा प्रकारची सोय आपण ह्या प्रकल्पातलं प्रत्येक झाड जगावं याच्या अनुषंगाने केलेली आहे.
साहेब, एक राजकीय
आज.
काय सांगाल सर, कशा पद्धतीने या प्रकल्पाचं शास्त्रीय?
नमस्ते. पश्चिम घाटातला सह्याद्री, ज्याला महाराष्ट्र आणि गोवाचा भाग येतो, तो इकोलॉजिकली खूप सेन्सिबल आहे, बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आहे. त्याच्यामध्ये पर्टिक्युलर आपण पन्हाळा, ज्योतिबा, सादळी मादळी, विशाळगड हा परिसर बघितला तर तो कन्झर्वेशन रिझर्वमध्ये येतो, म्हणजे संरक्षित क्षेत्रामध्ये येतो. आणि याच्यामध्ये 176 पक्ष्यांची नोंद झाली आहे आणि त्याच्यामध्ये रेअर, एंडेंजर, थ्रेटन स्पीसीज प्लांट्सच्या पण मोठ्या प्रमाणात आढळतात. आणि त्यामुळे आपण आता जे ह्याचं रिस्टोरेशन करणार आहोत, पुनर्स्थापना करणार आहोत, ह्याच्यामध्ये जवळजवळ 400पेक्षा जास्त स्पीसीस पश्चिम घाटातल्या इथे लावणार आहोत आणि त्यामुळे पॉलिनेशन बायोलॉजीला, परागीकरणाला पण मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. त्याचबरोबर जे बर्ड, बटरफ्लाय, बॅट आणि बीज हे चार जे घटक आहेत, जे पॉलिनेशन बायोलॉजीला खऱ्या अर्थानं मदत करतात, त्यांना आकर्षित करणारे वृक्ष आपण इथे लावणार आहोत. हे जे प्लांटेशन आहे ही भविष्यातली सीड बँक तयार होईल, एक बायोडायव्हर्सिटी कॅपिटल तयार होईल आणि वन्य प्राण्यांना पण एक सुंदर अधिवास, ज्याला आपण हॅबिटॅट म्हणतो, तो पण ह्याच्या ठिकाणी निर्माण होणार आहे. सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये आपले जे नेटिव्ह स्पीसीज आहेत त्याच आपण इथे इंट्रोड्यूस करणार आहोत आणि त्याच्यामध्ये हर्ब, श्रब्स, क्लाइंबर, ट्रीज ह्या सगळ्या वृक्षांचा मोठा समुच्चय असणार आहे.
Okay sir.
धन्यवाद.
आपला दख्खनचा राजा, सर्वांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिराचं विकास आराखड्याचं काम आपलं सुरू झालेलं आहे. सध्या मंदिराचं संवर्धनाचं काम आपलं सुरू आहे आणि या विकास आराखड्यामधलेच एक महत्त्वाचं काम आपण जवळपास 4 किलोमीटरच्या पायवाटा, ज्या पायवाटाने कोल्हापूरकर खेट्याच्या निमित्त किंवा कोल्हापूरकर रविवारी सुद्धा मोठ्या संख्येने ज्योतिबाला या पायवाटाने येत असतात. या पायवाटांचं संवर्धनाचं काम आपण जे घेतलेलं आहे, या पायवाटांच्या दुतर्फा वृक्षारोपणाचं काम सुद्धा आपण आराखड्यामध्ये घेतलेलं आहे. आणि हे वृक्षारोपण करत असताना जी मोठी मोठी झाडं आहेत की जे काही डेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये किंवा त्या झाडांना शिफ्ट करावं लागतं, अशी झाडं आपण या ठिकाणी लावणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आपलं नागपूर रत्नागिरी हायवेचं जे काम चालू आहे किंवा कागल निढोरी रस्त्याचं जे काम चालू आहे यामध्ये मोठी 200 झाडं, देशी झाडं आपण आयडेंटिफाय केले आणि हे एजन्सीच्या मदतीने या झाडांचं पुनर्रोपण आपण या पहिल्या टप्प्यामध्ये करत आहे. तर आता हे काम आज सुरू झालेलं आहे. आज आपण 10 झाडं लावलेले आहेत. पुढच्या एक महिनाभरामध्ये आपण ही 200 झाडं लावणार आहे. यामध्ये ज्यांनी असं पुनर्रोपणाचं काम केलेलं आहे असे तज्ज्ञ आपल्याला मार्गदर्शन करत आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पुढे एजन्सीची जबाबदारी ही झाडं जगवण्याची आहे. देवस्थान समितीचं यामध्ये लक्ष राहणार आहे आणि वन विभागाच्या नियंत्रणाखाली आपण हे काम करणार आहे. आत्ता 200 झाडं आपल्याला लावायचे आहेत आणि पूर्ण आराखड्यामध्ये जो आपला 4 किलोमीटरचा पायवाट आहे आणि अजूनही जी जागा आपली देवस्थानची आहे यामध्ये 2000 झाडं असं पुनर्रोपणाने मोठी देशी झाडं पुनर्रोपणाने लावण्याचं आपलं नियोजन आहे आणि त्या पद्धतीने काम केलं जाईल.
हेच होत नाही.
झाड बेलाच आहे. हा, मी सुरुवात.